प्रसिद्ध उद्योजक सी आर सांगलीकर काँग्रेसकडून मिरजेसाठी इच्छुक. मंत्री खाडे यांच्यावर वैयक्तिक टीका टिप्पणी करणार नाही. मी माझ्या विकासाचा अजेंडा सांगणार. मिरजेत काँग्रेसचा हात असल्याशिवाय भार भाजपच्या कमळाला पाडता येणार नाही. दुसऱ्याला अकार्यक्षम ठरवून आपण कार्यक्षम आहे हे सिद्ध करता येत नसतं. त्यामुळे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यावर मी वैयक्तिक आणि राजकीय स्वरूपाची टीका टिप्पणी करणार नाही. पण मी निवडणुकीच्या रिंगणात उभे राहणार असताना तरुण आणि महिलांना रोजगार व शिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी मी केलेले काम आणि आंबेडकर चळवळीत केलेले माझे कार्य तसेच यापुढे मिरज मतदारसंघासाठी माझ्या विकासाचा अजेंडा यावरच मी बोलणार आहे, अशी प्रतिक्रिया प्रसिद्ध उद्योजक आणि आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते सी आर सांगलीकर यांनी मिरजमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. मिरज विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून मी निवडणूक लढण्यास इच्छुक आहे असे सांगून सांगलीकर यावेळी पुढे म्हणाले की मिरजेत काँग्रेसचा हात असल्याशिवाय भाजपच्या कमळाला पाडता येणार नाही, हे माझे वैयक्तिक मत आहे. मिरजच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्र आरक्षित मतदारसंघातील विकासाकडे नेहमीच दुर्लक्ष होत आलेले आहे असे सांगून सांगलीकर पुढे म्हणाले, आरोप प्रत्यारोप आणि टीका टिप्पणी करण्यापेक्षा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आपले व्हिजन काय आहे हे जनतेसमोर मांडणे आणि निवडणूक लढवणं हे खरं विकासाचं राजकारण आहे.
एकंदरीत एकंदरीत पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आल्या कारणाने मी आज फिरत आहे, तळागाळात जातो, लोकांची भेटणी भेटीगाठी घेतो, चालू आहे. एकंदरीत सांगायचं एवढंच आहे की मला इलेक्शन्स या वेळेला दोन हजार चोवीसला लढायचं आहे. मग त्यासाठी काय करायला पाहिजे की बाबा पत्रकारांना एकदा सांगून डिक्लेअर करायला पाहिजे की बाबा मी इच्छुक तर आहेच, इच्छुक दोन हजार चौदापासून आहे, पण इलेक्शन लढवायचे का नाही लढवायचं आहे तर ह्या वेळेला दोन हजार चोवीसचं इलेक्शन मी लढवणार आहे, तेही काँग्रेस पक्षाकडनं लढवणार आहे. काँग्रेस पक्षाने आता जे चिन्ह जर देत असेल तर लढवणार आहे. आणि इव्हन म्हणत असेल की महाविकास आघाडी म्हणून आणखीन कोणाला जर मिळत असेल तर आम्ही का बंडखोरी वगैरे करण्याच्या भानगडीत पडणार नाही, कारण जे महाविकास आघाडी आहे त्यांच्याबरोबरीने आम्हाला जावं लागणार आहे.
मी फक्त काँग्रेसचाच इच्छुक आहे. आणखीन एक क्लिअर करतो की महाविकास आघाडीवाल्यांनी जर मला विचारलं की बाबा तुम्ही आमच्याकडनं लढणार आहे का, त्या त्यावेळेचा आमच्या वरिष्ठांना विचारून आमच्या वरिष्ठांनी जर आम्हाला काहीतरी आदेश दिला की बाबा ठीक आहे तुम्ही लढू शकता, त्यावेळेला विचार करण्यात येईल. अदरवाईज मी काँग्रेस पक्षाचा आहे, काँग्रेसबरोबर राहण्यामध्येच माझा इंटरेस्ट आहे.
हा कुठल्या मुद्द्यावर तुम्ही आता इलेक्शन लढवणार आहे? मग जनतेकडे मत कुठल्या आता म्हणजे आता हे विद्यमान आमदार पालकमंत्री अपयशी आहेत, कामं केलं नाही किंवा काय असं तुम्ही करणार आहे की कुठला मुद्दा तुमचा एक अजेंडा काय? अजेंडा काय?
बघा काय होतं की पालकमंत्री अपयशी ठरले, त्यांनी काम केलं नाही, ह्यावरती आम्ही भाष्य करणारच नाही. आमचं एकच आता भाष्य आहे की ते नाही केलं म्हणा की आता आम्हाला काय करायचं आहे, आम्ही काय करू शकणार आहे, ह्याच्यावरती आम्हाला इलेक्शन लढवायचं आहे. कुणावर कुणा असेल, कुणाचं नकार, कुणावरती टीका टिप्पणी करून त्यांनी ते माणूस नाही केलं म्हणून आम्ही करणार नाही असं काय होणार नाही. जे आता सध्या बीजेपीमध्ये बघतो आपण, नेहरूंनी काय केलं नाही, आम्ही हे केलेलं आहे, आम्ही ते केलेलं आहे आता म्हणतात. ते गेल्या पंधरा वर्षापासून ते सत्तेत आले देखील त्याबद्दल असं बोलून चालणार नाही. ज्या ज्या काळामध्ये ज्यांना ज्यांना जे जमलं त्या लोकांनी केलेलं आहे. म्हणून मी आता अपोजिट पार्टीवरती किंवा महा महायुतीच्या याच्यावरती मी टीका टिप्पणी न करता मला का आमदार व्हायचं आहे, मी काय करू शकणार आहे यावरती बोलणार.
तुम्ही आता तुमची इच्छा काय काय मतदारसंघात काय करायची इच्छा आहे तुमची?
नाही, इच्छा म्हणजे भरपूर करण्यासारखं बघा. दोन गोष्टी आत्तापर्यंत आपण म्हणतो की ह्या माणसाने केलंय नाही केलंय नाही म्हणण्यापेक्षा मला आता करायचं आहे की महिलांच्या हाती काम मिळायला पाहिजे, रोजगार निर्मिती व्हायला पाहिजे. जे आता अनएम्प्लॉयमेंट लोक फिर मुलं फिरतात त्यांच्या हाताला काम मिळायला पाहिजे, एम I D सीचं पुनरुज्जीवित व्हायला पाहिजे. म्हणजे हे सर्क्युलेशन कसं होणार? आणि आपण म्हणतो शेतीला आता पाणी वगैरे मिळालेलं आहे, पाणी मिळालं तर शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव कुठं आहे, हमीभाव मिळवण्यासाठी काय करायला पाहिजे किंवा मार्केट उत्पन्न उत्पन्न करून द्यायला पाहिजे, उपलब्ध करून द्यायला पाहिजे. ह्या ह्या गोष्टी आपण करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं एज्युकेशन, शिक्षणाचं फार हे आहे सध्या. जर पुढे जाऊन आता प्रायव्हेटायझेशन झाल्यानंतर शिक्षण फार अडचणीत होणार आहे, म्हणून आपण शिक्षणासाठी बेसिक काम करणार आहे. टीका टिप्पणीवरती माझा भरोसाच नाही. टीका टिप्पणी त्यांच्या टीका टिप्पणी केल्यानंतर मी काम केल्यासारखं होणार आहे का? त्यांनी विकास केला नाही म्हणायचं तर मी केल्यासारखं होणार आहे का? मला एकदा आल्यानंतर मी काय करू शकणार आहे निवडून दिल्यानंतरच कळणार आहे ना, बरोबर आहे की नाही? नाही, मुद्दे म्हणजे मांडायचे कुठं बघा, कसं असतो, सत्ता त्यांच्याकडे आहे, गेल्या पंधरा वर्षापासून त्यांच्याच हातात सर्व काय. आता येऊन बोलायचं नुसतं फ्लेक्स जर हे करायचं, त्या मी फ्लेक्सवाला नाही, मला ॲडव्हर्टाईज अजिबात आवडत नाही. त्यापासून सांगतो मी, माझ्या कामावर भरोसा आहे. मी मला स्वतःच्या खिशाला जे परवडलेलं आहे त्या पद्धतीने मी काम करत असतो. आता काय काय काम केलं, आता दोन हजार सतरापासून आम्ही गारमेंट चालू केलेलं आहे. ह्या ह्याच्यामध्ये आतापर्यंत आमच्याकडे ट्रेनिंग घेऊन गेलेले तीन चार हजार महिला आहेत, ट्रेनिंग देऊन गेलेले. आता काम करणारे लोक आहेत, म्हणजे इथं लोक कामा लोकांना काम दिलेलं आहे मी. U P S C M P S C free coaching classes आमचे चालू आहे. आतापर्यंत अडीचशे ते तीनशे मुलं पास होऊन गेले, त्या लोकांचा आम्ही ॲडव्हर्टाईज करत करत नाही. आता आपण हे जो बँक काढलेला आहे, बँकेच्या मध्ये आतापर्यंत दीडशे महिलांना आम्ही बचत गटाला लोन दिलेलं आहे, त्या लोकांची आम्ही असं उभं केलेलं आहे. हे काम महत्त्वाचं आहे का कुठल्या तरी काँग्रेसने एखाद्या कार्यक्रमाला बोलावून का कार्यक्रमाला अटेंड करणंच महत्त्वाचं आहे? मी समजतो की मी असं काम करण्यामध्ये मला जास्त इंटरेस्ट आहे. म्हणजे ह्यापूर्वी दोन हजार चौदाला जे करू शकलो नव्हतो, आज दोन हजार चोवीसला मी शहरातल्या गल्ली गल्लीमध्ये घरोघरी पोहोचलेलो आहे. गेल्या आठ महिन्यापासून मी एकच काम करतो. मी माझा बिझनेस तीन चार महिन्यासाठी स्टॉप केला आहे. सगळं कॉन्सन्ट्रेशन इकडे करणार नाही. मला तुम्ही फिरून परत तिथंच आणताय. मला एवढंच म्हणायचं आहे की कुठेही आपण रिझर्वेशनचे मतदारसंघामध्ये काम व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होतच नाही. हे फक्त आपल्या मिरजेचं नाही, ऑल ओव्हर महाराष्ट्राचं आहे. काय होतं की रिझर्वेशन म्हटलं की दुर्लक्षितच असते. ठणक्यापणे आपण म्हणतो की हे करायला पाहिजे ते करायला, ते होताना दिसत नाही. आणि दुसरी गोष्ट तुम्ही म्हणलाय की आज मी तुम्हाला उमेदवारी डिक्लेअर एवढ्यासाठी करतोय, काँग्रेसने जर माझा एबी फॉर्म माझ्या हातात ज्या दिवशी येईल त्या दुसऱ्या दिवसापासून तुम्ही जे आता प्रश्न विचारता त्या सर्व प्रश्नाचं उत्तर मी द्यायला सुरुवात करणार. आज मी अजून लढायच्या मैदानामध्येच नाही, मग माझ्याकडे आज तर हे आहे, माझ्याकडे आज तर ते आहे, दाखवत राहण्यात काय अर्थच नाही ना. खरं आहे का नाही? मी फक्त इच्छा व्यक्त केलेली आहे लढायची आपल्याला, पण लढताना कसं करायला पाहिजे? लढायला निघालोय म्हणजे सर्व गोष्टी तयारी आहे माझी, कुमक आहे ना माझ्या बरोबरच आहे, ते तुम्हाला वेळोवेळी दिसेल.
सांगलीकर साहेब, तुमचं जास्त.
आजही तुम्हाला बसल्यावर ते सांगतो, दोन हजार चोवीसलाही हाताचे चिन्ह मिळत नसेल तर मी लढणार नाही, आजही सांगतो मी तुम्हाला. याचा अर्थ असा नाही म्हणत की दोन हजार एकोणीसला एक रोल होतं, माझा आता रोल होतं. आणि एकच आहे की मी तुम्ही सगळ्यांसमोर सांगतो, माझी धारणा आहे, बरोबर पण असेल चुकीचं पण असेल, हाताचे चिन्हाशिवाय बीजेपीचे कमळ पाडता येणार नाही, असं एक माझी स्वतःची धारणा आहे. खरंही असेल चुकीचंही असेल.
नाही, पक्षाबद्दल परवा पालकमंत्र्यांनी इच्छुक उमेदवारांच्या बद्दल टिप्पणी केली होती, त्या संदर्भात आपलं मत काय?
वाक्य सांगा.
हे छत्र्या, पावसाळी छत्र्या छत्र्यामध्ये.
पावसाळ्यात इच्छुक उमेदवार म्हणजे पावसाळ्यात उघडणाऱ्या छत्र्या, यावर तुमचं मत काय?
ते ज्येष्ठ आहेत, सिनियर आहेत, ते जे बोलतात ते त्याबद्दल आम्ही काय त्याच्यावर कमेंट करणार नाही.